शिरोळ येथील ब्रिलियंट स्कूलचे समाजाभिमुख कार्य कौतुकास्पद. शिक्षण उपक्रम सप्ताहांतर्गत शाळा परिसरात वृक्षारोपण. सामाजिक जाणीवतेची भावना मनात ठेवून शिरोळ येथील ब्रिलियंट इंग्लिश स्कूलने विविध उपक्रम राबवून केलेले समाजाभिमुख कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी केले. येथील रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश स्कूल या शाळेत शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रम सप्ताहांतर्गत बुधवारी सकाळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सौ भारती कोळी या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील हे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन माने, संचालिका सौ मा स्वाती माने, कुमारी पूजा माने यांनी उपस्थित मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. विद्यालयाचे प्राचार्य पांडुरंग काकडे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष व माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय आर्गे, शिरोळभूषण अशोकराव टारे, उद्योजक सचिन माळी, अवधूत उर्फ बाबाजी पाटील, रणजित नरके, रणधीर जगदाळे, पत्रकार डॉक्टर दगडू माने, चंद्रकांत भाट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रोजेक्ट मॅनेजर श्री गावडे गजानन भोसले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले.